नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
स्वातंत्र्य मिळालं, ते स्वातंत्र्य मिळाल्यानंतर स्वातंत्र्य कशा पद्धतीनं आपण राखायचं हे सांगण्यासाठी महात्मा फुलेंची तत्व ही मार्गदर्शक आपल्याला आहेत. म्हणून आपली जी बुद्धी आहे ती बुद्धी आपण शाबूत ठेवणं, व्यवस्थित ठेवणं हे गरजेचं आहे. ज्यावेळी बुद्ध धर्माचा आपण विचार करतो किंवा ख्रिश्चन धर्माचा विचार करतो किंवा शीख धर्माचा विचार करतो, हा विचार करत असताना त्यांचे संस्कार, त्यांचे संस्थापक आणि त्यांचे धर्मग्रंथ तुमच्या आमच्या डोळ्यापुढे आहेत. मात्र हिंदू धर्म, हिंदू धर्माचा संस्थापक कोण? शंकराचार्य आपण म्हणतो, परंतु संस्थापक शंकराचार्य नाहीत. मात्र ह्याची तत्व तुम्ही आम्ही अंगा अंगीकारली ती आंधळ्या डोळ्यानं. अंधश्रद्धा, रूढी आणि परंपरेच्या जाळ्यात आपला देश करकचून आजही आणि त्या काळीही बांधला गेलेला होता. त्या अंधश्रद्धा, रूढी, परंपरा आपण कुठंतरी दूर करणं हे गरजेचं आहे. माळी सर, ज्यावेळी आपण या सगळ्या गोष्टी जयंती आपण साजरी करतो त्यावेळी त्या जयंतीच्या निमित्तानं आपण जे काही विविध कार्यक्रम साजरे करतो ते स- कार्यक्रम साजरे करत असताना लग्न विवाह पद्धती सत्यशोधक समाजामध्ये समाजामध्ये कशी असली पाहिजे, वास्तुशांती कशी असली पाहिजे याची तत्व दिलेली आहेत. या ठिकाणी या सगळं देवाचं मंडन करायचं, त्या ठिकाणी सगळं सांगायचं आणि मग सगळं सांगायचं श्री कृपे करून अमुक अमुक ह्या सगळ्या गोष्टी. ह्या देवरे सरांनी एक पत्रिका छापलेली आहे सर. त्या पत्रिकेमध्ये फक्त या या ठिकाणी कार्यक्रमाचे कोण येणार आहेत वगैरे काही नाही, स्थळ कोणतं आहे आणि कोणत्या वेळी लग्न विवाह आहे एवढं सांगितलंय. अवाढव्य खर्च करू नका ह्या त्यावेळी गोष्टी सांगितल्या. अनेक गोष्टी आपल्या पुढं आदर्श ठेवलेल्या आहेत, पण तुम्ही आम्ही त्या गोष्टी किती अंगीकारतोय हे आपण आपल्या पहिल्यांदा पै पाहूया. वाढत चाललेले आहेत. प्रत्येक जातीमध्ये अकरा बारा तेरा पोट जाती, त्याच्या उपजाती पडत आहेत. मग महात्मा फुले किंवा संत गाडगेबाबा यांनी जी काही तत्व सांगितली ती तत्व आज तुम्ही आम्ही किती अंगीकारतोय. आज या ठिकाणी माळी समाज महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्मदिन साजरा करतोय. मग कधी काळी आता मे मध्ये अहिल्याबाई होळकर यांची जयंती साजरी केली जाईल, क्रांतीसूर्य बसवेश्वर यांची जयंती साजरी केली जाईल. परंतु या सगळ्या जयंती विविध समाजामध्ये आम्ही सुधारलो आहोत का?
आणि सुधारलो असेल तर कितपत सुधारलो आहोत? अजूनही जातीच्या रिंगणामध्ये, रिंगणाच्या बाहेर आपण जाऊ शकलो नाही. ही रिंगण आपल्याला फोडायचं जर असेल तर पहिल्यांदा जातीविरहित माणुसकीचा गुणधर्म कुठंतरी पाळणं गरजेचं आहे. काय काय कैलासा सांगणारे किंवा दासोह सांगणारे क्रांतीसूर्य बसवेश्वर कुठल्या जातीचे होते? जाती दोनच त्यांनी सांगितल्या, शरण आणि शरणी. या दोन जाती एकत्र केल्या आणि त्या ठिकाणी अठरा पगड लोक एकत्र केले. अनुभव मंडपामध्ये त्यांनी आपल्याला शिकवण दिली मानव धर्माची, माणुसकीची. माणसानं माणसाबरोबर माणसासारखं कसं वागावं यासाठी त्यांनी माणुसकीची शिकवण दिली. तीच शिकवण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. तीच शिकवण राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी तुम्हा आम्हाला दिली. मग फुले शाहू आंबेडकर आपण म्हणतो, मग या सगळ्या गोष्टी म्हणत असताना त्यांनी जी काही तत्व पुरली किंवा तुमच्या अंतर्मनामध्ये ते त्या त्या ठिकाणी भिनवायचं काम कार्य त्या महात्म्याने केलं, त्यांचं कार्य हे महत्त्वाचं आहे. जाती जाती हे आपण पहिल्यांदा बाजूला करूया, या दृष्टिकोनातून आपण जगण्याचा विचार करूया. ही तत्व अंगीकारणं हे का महत्त्वाचं आहे? कारण की आजही आपण जातीचं विशिष्ट रिंगण पाडू बा बाजूला काढून आपण पुढे गेलो नाही. शिवाजी महाराजांनी दिलेली शिकवण असेल, छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेली शिकवण असेल, ही ध्येयनिष्ठ माणसं होती. ह्या ध्येयनिष्ठ माणसाने तुम्हा मला चांगल्या गोष्टी शिकवण्याचा प्रयत्न केला. काही हो, गुलामगिरीच्या रूपानं, शेतकऱ्यांच्या आसोडाच्या रूपानं या ठिकाणी लोकांच्या मध्ये बदल होऊ शकेल, जाती जातीमधील जे काही तिढे आहेत ते दूर होतील, यासाठी ध्येयनिष्ठा बाळगणारे महात्मा ज्योतिराव फुले असतील. किंवा माझ्या अंगावर कितीही घाण फेकू द्या, परंतु मी यासाठी दीनदलितांसाठी मी जगणार, त्यांना शिक्षण देणार म्हणणाऱ्या सावित्रीबाई फुले असतील. मला मारलं तरी चालेल, परंतु हा धर्म एकच आहे, माणसं एकच आहेत आणि माणसाने माणसासारखं वागावं म्हणणारे क्रांतीसूर्य बसवेश्वर असतील. प्राण गेला तरी बेहत्तर, पण माझा प्रिय धर्म सोडणार नाही म्हणणारे छत्रपती संभाजी महाराज असतील. हे ध्येयनिष्ठ होते. मुलगा मेला तरी चालेल, पण राज्यकारभार चांगल्या व्यवस्थितपणे चालला पाहिजे म्हणणाऱ्या राजमाता अहिल्यादेवी होळकर ह्या ध्येयनिष्ठ होत्या. बचेंगे तो और भी लढेंगे म्हणणारा दत्ताजी हा सुद्धा ध्येयनिष्ठ होता. आणि मग ही ध्येयनिष्ठ जी माणसं आहे, रामाची ध्वजा होण्यापेक्षा रामाची काठी होईल म्हणणारा लक्ष्मण हा सुद्धा ध्येयनिष्ठ होता. परंतु वास्तव सांगणारे महात्मा ज्योतिराव फुले यांनी अनेक गोष्टी काही महत्त्वपूर्ण केल्या आहेत. प्रत्येक एक एक गोष्ट जर सांगायची झाली तर आपल्याला जवळजवळ प्रत्येक वेळी पंधरा ते वीस मिनिटं महात्मा फुलेंच्या कार्यांच्या बद्दल आपल्याला सांगावे लागतील.
अत्यंत फार मोठा फरक आहे. तो फरक त्या कालावधीमध्ये अवघ्या त्रेसष्ट वर्षाच्या कालावधीमध्ये महात्मा फुले, ज्या महात्मा फुलेंनी आपल्यापुढं आदर्श घालून दिला त्यांची आपण जयंती साजरी करतोय. या दृष्टिकोनातून आपण सर्वजणच महात्मा भाग्याचे आहोत. याचं कारण असं की या महात्म्याबद्दल जेवढं बोलावं, गुलामगिरीच्या माध्यमातून असेल, शेतकऱ्यांचे आसूड या माध्यमातून असेल, जे जे काय आहेत शेतकरी आणि कष्टकरी जे आहेत, जे रंजले गांजलेले आहेत, त्या रंजल्या गांजल्यासाठी की आपण काहीतरी केलं पाहिजे, त्यांना शिक्षण दिलं पाहिजे, या दृष्टिकोनातून ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना एक गुरु मानलं आणि त्या दृष्टीनं एक विशेष पावलं उभी केली, ते आदरणीय त्यावेळचे महात्मा फुले यांनी खऱ्या खऱ्या अर्थानं आपला एक वेगळा आगळा धडा दाखवून दिला. आणि म्हणून इतिहासामध्ये नोंद झालीच झाली, परंतु आपण सत्यशोधक, मग काय सरांनी सांगितलं, सत्यशोधक समाज स्थापन करत असताना वास्तव काय आहे आणि त्या वास्तवापासून आपण सरळ मार्गानं कशा पद्धतीनं गेलं पाहिजे यासाठी ते सांगत असताना अगदी सगुणाबाई क्षीरसागरपासून ते अगदी शेवटच्या अंतिम विकलांग अवस्थेमध्ये असे तोपर्यंत अगदी किंबहुना डाव्या हातानं लिहिलेले ग्रंथ असे ते महात्मा फुले की तुमच्या आमच्या पुढं सर्वांगभूत सांगणं हे आता या ठिकाणी अवघड आहे, कालावधी थोडा आहे. पहिल्यांदा मला या ठिकाणी यायला उशीर झाला माळी साहेब, याबद्दल पहिल्यांदा सगळ्यांची माफी मागतो आणि मग मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. गतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्ता वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. आपण सहज सांगत असतो, परंतु यामध्ये एक मतीत अर्थ स या समाविष्ट झालेला आहे. विद्येविना मती गेली, मती गेली याचा अर्थ आपण शिकलो जर नाही तर विचार काय आहेत, आचार काय आहेत, नीतितत्व काय आहेत, ही नीतितत्व तुम्हा आम्हाला समजू शकणार नाही. काबाड कष्ट करणारा शेतकरी राब राब राबतच राहिला. त्या ठिकाणी राबत राबत असताना त्या ठिकाणी अठरा विश्व दारिद्र्यामधून तो जगतोय. मात्र काहीही न करता काही माणसं अगदी व्यवस्थितरित्या जगतायत. त्यावेळची परिस्थिती गुलामगिरीमधून, शेतकऱ्याच्या आसुरामधून त्यांनी स्पष्ट केली, परंतु आज ही फार परिस्थिती बदललेली नाही. वर्ण होते ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, हे जे वर्ण होते या वर्णानुसार वागणूक होती आणि त्यामध्ये आमची तुमची सगळ्यांची पिळवणूक होती.
छत्रपती शिवाजी महाराज यांनी ज्या पद्धतीनं सर्व समाज एकत्र घेऊन राज्य केलं, स्वराज्याचं स्वराज्य केलं, तशा प्रकारची भावना पुन्हा कुठेही दिसेनाशी झाली. मग छत्रपतींचा इतिहास पाहत असताना महात्मा ज्योतिराव फुले रायगडावर गेले आणि त्यांची समाधी त्या ठिकाणी शोधून काढली आणि त्या सगळ्या कार्याचा एक शुभारंभ करून तुमच्या आमच्यामध्ये आदर्श पटवण्याचा आणि त्याचबरोबर अंतरंगामध्ये पेटवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. अशा अनेक गोष्टी, सत्य काय आहे, वास्तव काय आहे, आपण म्हणत असतो, पूजा करत असतो, सगळं काही म्हणत असतो. पार्वतीने मळ काढला आणि मग त्यामध्ये गणपती तयार केला आणि गणपती थांबला, शंकर आले आणि मग त्या ठिकाणी रागानं गणपतीचं मुंडकं तोडलं. ह्या सगळ्या गोष्टी सविस्तर मी सांगत नाही, परंतु तोडल्यानंतर मग जवळ कुठला प्राणी दिसेल, हत्तीचं मुंडकं लावलं, त्याची पूजा आपण करत आहोत. परंतु हे करत असताना वास्तव कितपत आहे? मग यामध्ये ज्यावेळी आपण एक दहा दशावतार आपण म्हणतो, कच्छ मच्छ वराह वामन नरसिंह परशुराम राम कृष्ण बुद्ध आला कलंकी दावा. साधं उदाहरण, अनेक अवतार तयार केले ब्रह्माच्या रूपानं, परंतु वामनाचा जर अवतार, वामन अवतार यामध्ये जर सांगितलं तर त्यावेळी बळीराजा ही एक महत्त्वाची भूमिका होती. बळीराजाचं राज्य येवो, आजही आपण म्हणतो माळी साहेब की इडापिडा टळो बळीचं राज्य येवो. बळी कोण होता? एक शेतकऱ्यांचा राजा होता. शेतकऱ्यांना एक त्या ठिकाणी वरदान होतं. त्याने अनेक ठिकाणी, आता आपण ज्योतिबा म्हणतो, खंडोबा म्हणतो, ही जे काही भैरोबा म्हणतो, ही देवस्थानं यांचा उगम कशा पद्धतीने झाला याचं सत्य त्यांनी शोधून काढलं. माझी माता असते सुंदर मी झालो असतो वदले छत्रपती, ही जी भूमिका आहे ही भूमिका अथवा कितपत राहिलेली आहे यापुढं प्रश्नचिन्ह आहे. आणि अशा प्रकारची भूमिका ही जर माणसं बदलत असतील तर तुम्ही आम्ही खड्यासारखं वेचून बाजूला काढणं हे गरजेचं आहे. पत्नीला शिकवणं, वडिलांचा विरोध थोडाफार असणं, ब्राह्मणाने त्रास देणं, अशा परिस्थितीमधून विकलांग झालेली अवस्था आहे. हे जर ग्रंथ लिहून झालेले आहेत, अशा कालावधीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी महात्मा फुले यांनी ग्रंथ लिहिला डाव्या हातानं, आणि डाव्या हातानं तो ग्रंथ लिहित असताना तो ग्रंथ पूर्ण केला. विकलांग अवस्था झाली, शेवटी मरण यातना ते भोगले आणि एक दिवस त्याने अखेरचा निरोप घेतला. परंतु तो निरोप घेतल्यानंतर जो इतिहास लिहिला गेला त्या इतिहासामध्ये तुम्ही आम्ही कुठंतरी लक्ष घालणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी ते लक्ष जे आहे ते लक्ष सत्यशोधकाच्या सत्यशोधाच्या निमित्तानं असणं गरजेचं आहे. वास्तवात घडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, अंगात येण असले, अंधश्रद्धा असतील, अनेक ज्या काही गोष्टी आहेत त्या खऱ्या आहेत का हे पहिल्यांदा पाहणं गरणं पाहणं गरजेचं आहे. बुद्धम शरणम गच्छामी आपण म्हणतो, पण या बुद्धीचा आपण आपल्या स्वतःसाठी आपण करतो आहोत का? ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं की बुद्धम शरणम गच्छामि, याचा अर्थच असा आहे की स्वतःच्या बुद्धीनं तुम्ही विचार करा, वास्तव परिस्थिती बघा आणि समाजातलं वातावरण बघा आणि त्यानुसार तुम्ही कुठंतरी निर्णय घेण्याचा प्रयत्न करा. एवढंच सांगतो, फार बोलत नाही, या ठिकाणी बराच वेळ झालेला आहे. तर मी एवढंच सांगतो की या जी जयंती आपण साजरी करत असताना महात्मा फुलेंचे विचार तुमच्या आमच्या अंतर्मनामध्ये कुठंतरी रुजवण्याचा प्रयत्न करूया आणि त्याचबरोबर त्या दृष्टिकोनातून आपण पावलं पुढं टाकण्याचा प्रयत्न करूया. एवढेच बोलून मी माझे चार शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रूढी परंपरांच्या जो विचार आहे ह्याला डावलून सत्यशोधक समाज कसा पुढे जाईल आणि ह्या समाजात नेमकं सत्य काय आहे हे बाहेर काढून हे शोधून सत्याप्रमाणे आपण राहायचं आहे आणि सत्याची कास आपण धरायची आहे. महात्मा ज्योतिराव फुलेंनी जसं आपल्याला मार्गदर्शन केलं त्याप्रमाणे आपण राहायचं आहे. यासाठी हा सोहळा आपण साजरा करतोय. त्यासाठी प्रमुख पाहुणे आले आहेत, आपण सर्व उपस्थित राहिला आहे आणि हा कार्यक्रम आपण चालू करतोय.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतीबा फुले यांची जयंती या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी साजरी होत आहे. आतापर्यंत जो झालेला कार्यक्रम आहे या ठिकाणी विद्यार्थ्यांची भाषणे असतील, बऱ्याच मुलींनी चांगलं भाषण केलं, पण वाईट इतकं वाटलं, उत्स्फूर्तपणे लहान मुलींनी भाग घेतला पण मुलांनी एकाही मुलाने भाग घेतला नाही, याचं वाईट वाटतंय. पुढच्या वेळी प्रत्येक वेळी साधारण प्रत्येक मुलगा हा तयार झाला पाहिजे. प्रत्येक पालकाने तिकडे लक्ष द्या की आपला मुलगा जेणेकरून ह्या वक्तृत्वामध्ये तयार व्हावा. आपण बघतोय प्रत्येक क्षेत्रात मुली पुढे येत आहेत पण मुलांची संख्या कमी होते, असं होता कामा नये. असो, प्रगती यामध्ये होईल. आणि आजच्या या संघटनेनं, आपल्या समाज संघटनेनं आजचा जो हा कार्यक्रम घेतलेला आहे तो अथक परिश्रमाने घेतलेला आहे. जरी उपस्थिती आपल्याला जर कमी वाटत असली तरी पण आपल्या समाजात सर्व दर्दी लोक इथं आहेत असं समजून या ठिकाणी मला संयोजकानं संयोजकांनी माझ्याकडे असलेलं जे भांडवल आहे, भांडवल म्हणण्यापेक्षा मी जी कविता केली आहे त्या कवितेचा मी या ठिकाणी आपल्यापुढे वाचन करतोय. कविता अशी आहे, फक्त लक्ष न ऐकावं असं मी आपल्याला विनंती करतो.
ज्योतिबा तुम्ही आमच्या सावित्री आईला सर्वप्रथम शिकविलं. ज्योतिबा तुम्ही आमच्या सावित्री आईला सर्वप्रथम शिकविलं. स्त्री स्त्री सुद्धा ज्ञान देते हे तुम्ही सिद्ध करून दाखवलं. जीवनात प्रत्येक संकट झेललं तुम्ही निधड्या छातीनं. जीवनात प्रत्येक संकट झेललं तुम्ही निधड्या छातीनं. तुम्ही प्रेरित होता शिवबाच्या या महाराष्ट्राच्या मातीनं. रस्त्यावर चालण्याचा अधिकारही नव्हता ज्यांना, रस्त्यावर चालण्याचा अधिकारही अधिकारही नव्हता ज्यांना, तुम्ही पाण्यासाठी हौद खोल करून खुला दिला त्यांना. जातीभेद नष्ट करण्यासाठी सर्व समाज एकत्र केला. जातीभेद नष्ट करण्यासाठी सर्व समाज एकत्र केला. त्यासाठी मुलांचा आंतर त्यासाठी मुलाचा आंतरजातीय विवाह सुद्धा सिद्धीस नेला. अन्यायाच्या अंधारामध्ये क्रांतीचा सूर्य उदयास आला. अंधाराच्या क्रांतीमध्ये क्रांतीचा सूर्य उदयास आला. असामान्य कर्तृत्वाने ज्योतिबा तुम्ही महात्मा झाला. दीन दलितांचे पीडितांचे आधार तुम्ही धावला. दीन दलितांच्या पीडितांच्या आधारात तुम्ही धावला. मित्र म्हणून शेतकऱ्यांचा न्याय निवाडा तुम्ही केला. लढला तुम्ही अहोरात्र, लढला तुम्ही अहोरात्र, समाजाचे कैवारी झाला. कीर्तिवंत व्हा, ज्ञानवंत व्हा, हे ब्रीद तुमचे खुले खुले यश कीर्तीचा मार्ग दाविला. तुम्हीच ज्योतिबा फुले, धन्य तुम्हीच ज्योतिबा फुले. Thank you. सांगू सोनियाचा दिन उगवला, काय सांगू सोनियाचा दिन उगवला. सावित्रीने स्त्री शिक्षणाचा दरवाजा उघडला. सावित्रीने शिक्षणाचा दरवाजा उघडला. बंद घरामध्ये स्त्रीचा जेव्हा जीव घुटमळे, बंद घरामध्ये स्त्री स्त्रीचा जेव्हा जीव घुटमळे, चूल मूल काळज मने मन डळमळे, चूल मुळे कामामुळे मन डळमळे. हे जाणून हा ज्ञानाचा तुम्ही दिवा लावला, हे जाणून ही ज्ञानाचा तुम्ही दिवा पेटविला. सावित्रीने शिक्षणाचा दरवाजा उघडला, सावित्रीने शिक्षणाचा दरवाजा उघडला. काय सांग सोनियाचा दिन उगवला, सावित्रीने स्त्री शिक्षणाचा दरवाजा उघडला. क्रांती सूर्य महात्म्याच्या दिला हातात हात. सावित्रीबाईंना कोणतंही काम करत असताना आपल्या पती पतीला साथ दिलेली आहे, महात्मा फुलेंना हात दिलेले आहे. तिथे काय बोलतोय मी, क्रांती सूर्य महात्म्यांच्या दिला हात हातात. सामाजिक चळवळीत ज्योतिबांना दिली त्याने साथ. निर्दयी हो कर्मठांचा त्याने डाव पालटला, निर्दयी कर्मठांचा त्याने डाव पालटला. सावित्रीने शिक्षणाचा दरवाजा उघडला, सावित्रीने शिक्षणाचा दरवाजा उघडला. अगो काय सांगू सोनियाचा दिन उगवला, सावित्रीने शिक्षणाचा दरवाजा उघडला. परत जात लिंग भेदावर तिरका त्यांचा डोळा. जातीपातीचं हे राजकारण नको म्हणून जात लिंग भेदावर तिरका त्यांचा डोळा. चळवळीने अज्ञानी समाज त्यांनी केला गोळा, चळवळीने अज्ञानी समाज केला गोळा. अंधारातून प्रकाशाकडे मार्ग दाखविला, अंधारातून प्रकाशाचा मार्ग दाखविला. सावित्रीने शिक्षणाचा दरवाजा उघडला, सावित्रीने शिक्षणाचा दरवाजा उघडला. एका एका माणसाची साखळी जोडून एक एक माणूस त्याने जमवला. मग एका एक माणसाची साखळी जोडून या उत्सवाटी उत्सवासाठी माळी समाज एकत्र होऊन, या उत्सवासाठी माळी समाज एकत्र होऊन फुलला परिसर त्याने माळी मनाने, फुलला हा परिसर सगळा माळी मनाने. जतमध्ये लिंगायत समाज सोहळा साधला, जतमध्ये या लिंगा समाजाने सोहळा साधला. सावित्रीने शिक्षणाचा मार्ग दाखविला, सावित्रीने शिक्षणाचा मार्ग उघडला. काय सांगू सोनियाचा दिन उगवला, सावित्रीने शिक्षणाचा दरवाजा उघडला, सावित्रीने शिक्षणाचा दरवाजा उघडला. धन्यवाद.
व सर्व बंधू व इथं जमलेले सर्व पत्रकार मित्र, आमचे सहकारी, आज आमच्या विनंतीला मान देऊन श्री या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्री महादेव माळी साहेब व प्रमुख वक्ते म्हणून श्री पांडुरंग पांडुरंग वाघमोडे सर हे उपस्थित राहिले, त्यांचाही मी आभार मानतो, या सर्वांचा आभार मानतो. हा कार्यक्रम संपला जाहीर करून स्नेहभोजनाचा आनंद सर्वांनी घ्यावा ही विनंती करतो.